नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. चला तर आमच्या पद्धतीने म्हणजे तेलंगणा पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवत आहे. शेवळ्या आहे, रवा, उडदाची डाळ, चण्याची डाळ, कोथिंबीर, कढीपत्ता, 2 कांदे आणि 4 टमाटर आणि चवीपुरतं मीठ. आमच्या तेलंगणा पद्धतीने दाखवते तुम्हाला. हे बघा, बारीक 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 फोडी करून घेतल्या टमाट्याच्या मी. आणि ही शेवळी आहे बघा, ती भाजून घ्यायची तेलामध्ये. उन्हाळा लागलेला आहे. ही शेवळी आहे ना, बॉम्बिनो आहे. तेल टाकून छान भाजून घ्यायचं. मी भाजत आहे त्या प्रकारे. आता उन्हाळा लागलेला आहे, घरी असतात मुले, त्यांना असा हलका फुलका नाश्ता नक्की करून द्या. छान भाजून घ्यायचं लाल कलरवर. मी भाजत आहे त्या प्रकारे. झालेली आहे, छान भाजल्या गेलेली आहे. आणि मी रवा पण घेतलेला आहे. रवा पण छान भाजून घ्यायचा. साधी आणि सोपी, कमी साहित्यामध्ये हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करा. हे पण छान भाजून घ्यायचं. बारीक रवा घेतलेला आहे मी. आमच्याकडे या रव्याला बॉम्बे रवा म्हणतात. बघा, भाजलेली आहे. बघा, शेवळी पण झाली, शेवळ्या. हे बघा, मी पेस्ट केलेला आहे टमाट्याचा. मी 4 टमाटे घेतले होते ना, त्या टमाट्याचा मी पेस्ट केलेला आहे. आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, 2 चमच राई टाकायची, अशी तडतड होऊ द्यायची. नंतर जिरं, बघा, चण्याची डाळ आणि उडदाची डाळ, ह्या दोन्ही डाळीमुळे आहे ना भरपूर टेस्ट येते कोणत्याही रेसिपीला. हिरवी मिरची, लाल मिरची आणि कढीपत्ता हे छान भाजून घ्यायचं.
छान झालेली आहे बघा डाळ आणि कांदे घातले मी. कांदे 2 घालायचे. कांदे पण छान परतून घ्यायचे अशा प्रकारे. कांदे आहे ना थोडं जास्तच घालायचे. एकदम भन्नाट आहे रेसिपी, सोप्या पद्धतीमध्ये लवकर होणारी आणि मुलांना पसंत येणारी रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करा. चवीपुरतं मीठ आणि टोमॅटोचा पेस्ट. हा पेस्ट आहे ना, हा पण थोडं तेलामध्ये छान भाजून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आहे ना कच्चापणा निघून जाईल. स्नॅक रेसिपी छान भाजून घ्यायचं आणि मी कोथिंबीर घातलेला आहे. कांदा पण छान भाजून घ्यायचा आणि पाणी होतं बघा जारमध्ये थोडंसं, ते पण घातलं मी. आणि आपण भाजलेले आहे बघा शेवया, ते पण घालायच्या आणि रवा पण बघू शकता. आणखीन मी वरून कोथिंबीर घातलेला आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात पाहिजे असेल तर जास्त प्रमाणात पण करू शकता. छान परतून घ्यायचं. रवा पण छान मोकळा मोकळा झालेला बघा.
खूप छान झालेला होता उपमा. आणि 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं, नंतर काढून बघा किती छान झालेला आहे, एकदम मोकळा. नक्की ट्राय करा, कमेंट्समध्ये सांगा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते आणि रेसिपी पूर्ण बघा. माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.